नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धामक येथे श्री गजानन महाराज प्राण प्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्यानिमित्त श्रीमद संगीतमय भागवत व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे आयोजन केले होते. श्रीमद भागवत कथा प्रवक्ते गुरुवर्य गजेंद्र चैतनजी महाराज लहरीबाबा कृपांकित मधापुरी यांनी भागवत ग्रंथाचे वाचन केले व सात महोत्सवादरम्यान कीर्तन व हरिपाठ यातून समाज प्रबोधन करण्यात आले. तसेच श्रींच्या मूर्तीची मिरवणूक, ढोल पथक, बँड, टाळ मृदुंग, दिंडी, भव्य दिव्य मिरवणूक, संपूर्ण गावातील फुलांची सजावट, राजवडी रांगोळ्या, दिवे लावून श्रींच्या मिरवणुकीचा धामकवासियांनी आनंद लुटला. मिरवणुकीमध्ये गणगण गणात गोते या गजराचा संपूर्ण जयघोष चालू होता. मिरवणुकीमध्ये भागवत ग्रंथपूजन, पालखी पूजन चौका चौकामध्ये करण्यात आले. काल्याचे कीर्तन बालयोगी गजेंद्र चैतनजी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. या धार्मिक अनुष्ठानात पंचक्रोशीतील नागरिक सहभागी झाले होते. पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, धामक.